आज माननीय राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांबरोबर चंद्रपूरला आनंदवनाचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमासाठी मी या परिसरामध्ये आलो होतो आणि मला सांगताना आनंद होतोय की आनंदवनामध्ये दिव्यांगांसाठी कौशल्य विकास केंद्र हे स्थापित करून त्यांना इंडस्ट्रीशी टायअप करून दिव्यांगांना आणि अपंगांना चांगल्या पद्धतीची नोकरी मिळावी यासाठी जो आम्ही संकल्प केलेला होता त्याचा देखील आढावा मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आनंदवनामध्ये झाला. आणि आताच राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मागच्या वर्षी जी आम्ही घोषणा केली होती की आठवी, नववी आणि दहावी या वर्गांमध्ये शिकणारे जे कर्मचारी आमचे एम I D सीचे आहेत आणि अधिकारी आहेत त्यांची मुलं यांना टॅब मोफत देण्याचा जो उपक्रम आम्ही मागच्या वर्षी जो जाहीर केला होता त्याचं वितरण देखील आज माझ्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलं. आणि विदर्भामध्ये आल्यानंतर इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये आज मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली अजून एक निर्णय झाला, तो म्हणजे चंद्रपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, गडचिरोली असेल, या संपूर्ण भागामध्ये किमान दहा हजार एकर जमीन ही नव्यानं भूसंपादन करण्याच्या संदर्भामधले मुख्यमंत्री महोदयांनी निर्देश दिले. त्याच्यावर देखील पुढच्या महिन्याभरामध्ये आम्ही कारवाई सुरू करणार आहोत. आता याच्यानंतर एक पक्षीय कार्यक्रम देखील आहे की शिवसेना सभासद नोंदणी जी सुरू झालेली आहे त्या सभासद नोंदणीच्या कार्यक्रमाला देखील मी उपस्थित राहणार आहे. पण उद्योगमंत्री म्हणून मला सांगताना आनंद आहे की गडचिरोलीमध्ये देखील फार मोठी इन्व्हेस्टमेंट येते. आपल्याला आठवत असेल की उद्योगमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा ज्यावेळी मी नागपूरमध्ये आलो होतो आणि लॉईड्सच्या कंपनीच्या अधिकाऱ्यांबरोबर माझी बैठक झाली होती, त्यावेळी मी असं म्हटलं होतं की एक दिवस असा येईल की गडचिरोलीचं नाव हे नक्षलवादी जिल्हा नाही तर गडचिरोली ही उद्योगनगरी आहे अशा पद्धतीचा उल्लेख महाराष्ट्राच्या आणि देशाच्या पातळीवर केला जाईल. आणि त्याच पद्धतीनं आम्ही कामाला लागलो. लॉईड्ससारखी कंपनी त्या ठिकाणी आली. जोशी म्हणून एक उद्योजक आहेत, त्यांनी देखील दहा हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी केलेली आहे. परवाच्या ॲडव्हान्टेज विदर्भच्या कार्यक्रमाला जेव्हा मी आलो होतो तरी सज्जनजी जिंदालनी देखील फार मोठी घोषणा केली, जो एम ओ यू केला त्याची अंमलबजावणी ते कशा पद्धतीनं करणार आहेत हे देखील त्यांनी सांगितलं. म्हणून मला असं वाटतं की विदर्भामध्ये महायुतीच्या सरकारमार्फत झालेल्या एम ओ यूपैकी जवळजवळ पाच लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट ही विदर्भाच्या संपूर्ण परिसरामध्ये होते आणि तेवढे एम ओ यू देखील झालेले आहेत. आता हे एम ओ यू झाल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये अशी शंका असते की म्हणजे तुमच्या मनामध्ये म्हणण्यापेक्षा अनेक मुंबईचे आमचे जे हितचिंतक आहेत त्यांच्या मनामध्ये शंका असते की एम ओ यू किती झाले, मग त्याची अंमलबजावणी होणार आहे की नाही होणार आहे. तर परवाच्या भाषणामध्ये मी असं सांगितलं की एम ओ यू किती झाले आणि त्याचं काय झालं याचं उत्तर प्रभाकरननी दिलेलं आहे आणि भविष्यातल्या एम ओ यूचं काय होणार आहे याचं उत्तर सज्जन जिंदालांनी दिलेलं आहे. त्याच्यामुळे पूर्वीचे एम ओ यू देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याची अंमलबजावणी होते. पंच्याऐंशी ते नव्वद टक्के इम्प्लिमेंट रेशो आहे. आता जे एम ओ यू झालेले आहेत त्याच्या पद्धतीनं कसे इम्प्लिमेंट करायचे यासाठी माझ्या अध्यक्षतेखाली एक समिती आता तयार होते. दर महिन्याभराने मी स्वतः त्याचा आढावा घेणार आहे की पंधरा लाख सत्तर हजार कोटीची गुंतवणूक जी महाराष्ट्रामध्ये आलेली आहे ती कशा पद्धतीने येते, काय होते. आणि दुसरी एक फक्त आपल्याला विनंती करायची की जे आपल्याला ब्रीफिंग केलं जातं की गुंतवणूक आली म्हणजे एक महिन्यामध्ये त्याची अंमलबजावणी होणार आहे, तर ही गुंतवणूक तीन वर्षासाठी पाच वर्षासाठी असते. त्याची सुरुवात आता झाली, त्यांना एन ओ सी देणं, त्या कॅबिनेट सब कमिटीमध्ये त्यांना त्यांच्या फॅसिलिटी उपलब्ध करून देणं, हे सगळे टप्पे आहेत. आणि याच्यातले काही टप्पे डावोसला जायच्या अगोदर देखील आम्ही पूर्ण केलेले आहेत. आणि याच्यातला अजून एक तुम्ही जे मला प्रश्न विचारणार आहात की डावोसच का, सज्जन जिंदाल डावोसला का गेले, अजून उद्योजक डावोसला का गेले, ते देखील उत्तर मी सुरुवातीलाच देतो. डावोस हा असा जगातला एक प्लॅटफॉर्म आहे की ज्या ठिकाणी जगातल्या सगळ्या कंपन्यांचे मालक, सी ई ओ, मोठमोठे राज्यकर्ते आलेले असतात आणि प्रत्येक इंडस्ट्रियलिस्टला वाटत असतं की माझा एम ओ यू जर डावोसला झाला तर त्याची नोंद ही जगभरामध्ये घेतली जाईल. त्यांचे जे इन्व्हेस्टर असतात ॲब्रॉडमधले ते त्यांना तिथे भेटत असतात. म्हणून हा डावोसला आपण उपक्रम करत असतो, डावोसच्या त्या उपक्रमामध्ये आपण सामील होत असतो. पण तिथं जरी सामील झालो तरी येणारी परकीय गुंतवणूक ही आपल्या महाराष्ट्रातल्या माणसानं जर खेचून आणली तर मला असं वाटतं की याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे, आपण त्याचं कौतुक केलं पाहिजे. आणि म्हणूनच दावोससारख्या प्लॅटफॉर्मवर एम ओ यू करण्याचं कारणच हे आहे की अतिशय चांगल्या पद्धतीचं आपल्या राज्याचं नाव, आपल्या देशाचं नाव जागतिक पातळीवर जातं. आज एक एम ओ यू होतोय, ॲडव्हान्टेज विद विदर्भामध्ये आमचे सेक्रेटरी देखील त्याच्यासाठी आलेले आहेत, गडकरी साहेब आहेत, मुख्यमंत्री महोदय आहेत.
विदर्भ.
तर तो एमओयू आम्ही इथंच करतोय ना, तो विदर्भासाठीचाच एमओयू आहे. त्याच्यामुळे विदर्भामध्ये ज्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट येते त्याच्यामुळं हजारो लाखो लोकांना, मुला मुलींना त्याच्यातनं रोजगार मिळणार आहे. आणि हे कुठेही लोकांना फक्त आम्ही डावोसमधनं जाऊन इन्व्हेस्टमेंट आणली हे सांगण्यासाठी नाही, तर ही शाश्वत गुंतवणूक आहे आणि ही विदर्भामध्ये आम्ही करणार आहोत. तसंच विदर्भासह महाराष्ट्रामध्ये आम्ही करणार आहोत.
एक प्रश्न असा आहे sir, M I D C हा एक पार्ट झाला तुमच्या खात्याचा, इतरही पार्ट आहे, मैत्री आहे, सिक सिकॉम सिकॉम आहे आणि तुमचे बाकी डिपार्टमेंट्स आहे, बॉयलर्सपासून खूप सारे छोटे छोटे डिपार्टमेंट्स आहेत. पण आता वेळही कमी झाला, तुम्हाला एक दोन महिनेच झाले हे पदभार स्वीकारून. तर विदर्भामध्ये रेशीम उद्योग असेल किंवा इतर जे प्रश्न आहेत त्यासाठी भविष्यात जसं आनंदवनामध्ये तुम्ही प्रोजेक्ट घेताय आता, तर विदर्भामध्ये एम I D C, जमीन संपादन, डावोस वगैरे सगळं सुरू आहे, बॅटिंग तुमची गेल्या पाच चार वर्षापासून, पण रेशीमपासून धानापर्यंत एम I D C यासाठी काय तुमचं विजन आहे?
नाही, एम I D C बरोबर आता आम्ही वस्त्रोद्योग पॉलिसी देखील केलेली आहे. विदर्भामध्ये अमरावतीचा जर विचार केला तर अमरावतीमध्ये सगळ्यात फास्टेस्ट ॲक्विजिशन पंचेचाळीस दिवसात एक हजार एकरचं आम्ही केलं आणि तिथे देशामध्ये जे सहा P M mega textile park झाले त्याच्यातला एक वस्त्रोद्योगाच्या निमित्तानं त्या ठिकाणी होतो. आता काल देखील भाषणामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले की काही ठिकाणी आपल्याकडे कॉटन बेल्ट आहे. मला देखील माहीत नव्हतं की कापसाचा अजून काय उपयोग आहे, परंतु डिफेन्सच्या कार्यक्रमाला गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की जो हमीभाव आहे त्या हमीभावानं कापूस आम्ही खरेदी करू आणि तो डिफेन्ससाठी आपण वापरू, हे मला तर माहीत नव्हतं. मग त्यांना जागा द्यायचा प्रश्न असेल, म्हणजे हा वेगळा बिझनेस सुरू होतोय. चंद्रपूरला आम्ही होतो, तिथं पितळेचं क्लस्टर करायचा निर्णय आपण घेतलेला आहे. गडचिरोलीमध्ये स्टील इंडस्ट्री होते. आपल्याला आठवत असेल की नागपूरला लिकर इंडस्ट्रीसाठी देखील प्रयत्न केला होता, त्याचा देखील आपण एमओयू केला होता, मी आलो होतो. तो तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे. आजपर्यंत लिकर तयार करत असताना गहू असेल, तांदूळ असेल त्याच्यापासून झाली, पण आता नागपूरमध्ये जी प्रकल्प आपण आणलेला आहे ते जवापासून लिकर तयार करण्याचा जो उद्योग आहे तो इथं आलेला होता. म्हणून मला असं वाटतं की शेतकऱ्यांना देखील ह्या उद्योगातनं ताकद मिळणार आहे. कृषीपूरक उद्योग देखील ह्याच्यातनं निर्मिती होते. काही छोटे छोटे क्लस्टर देखील आपण करतोय. नागपूरमध्ये महिलांचं उदबत्ती बनवण्याचं एक क्लस्टर आहे, ते तर फार मोठं क्लस्टर आहे, त्याचा उल्लेख प्रत्येक ठिकाणी आम्ही करतो. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनामधनं आपण स्टार्टअप देतोय, खादी ग्रामोद्योगमधनं आपण रोजगार उपलब्ध करून देतोय. मधांचं गाव जे आहे त्या मधांची गावं देखील आता जिल्हास्तरावर आपण करणार आहोत. आणि उद्योग विभागाबरोबरच मराठी भाषा हा देखील विभाग माझ्याकडे आहे, त्याच्यामुळं मराठी उद्योजकांना जे जे काही सहकार्य लागेल ते देखील करण्याची भूमिका भविष्यामध्ये उद्योग विभाग आणि मराठी भाषा विभाग घेणार आहे.
आज न- आज एमओयू साईन होतात कारवार डिव्हिजन, नेमकं काय?
हा होत आहेत ना, M O M O U sign होत आहेत. त्याच्यामध्ये इथले स्थानिक एम ओ यू आहेत ते आणि त्याच्यातून देखील रोजगार निर्मिती होणार आहे. पण अजून एक नागपूरच्या दृष्टीनं आणि विदर्भाच्या दृष्टीनं उद्योग विभागानं जे काही निर्णय घेतलेले आहेत ते देखील मला आपल्याला सांगायचे आहे. आपल्या काही जिल्ह्यांमध्ये उद्योग भवन बांधण्याचा आम्ही निर्णय घेतला, जेणेकरून त्या एका उद्योग भवनामध्ये, नागपूरमध्ये ते आहे, एका उद्योग भवनामध्ये आमची सगळी खादी ग्रामोद्योगपासून मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना असेल, सिकॉम असेल, सगळी कार्यालय ही एकाच ठिकाणी येतील. पर्यावरणाचे दाखले देखील त्या ठिकाणी मिळतील. आणि मगाशी तुम्ही जो एक उल्लेख केला की मैत्री मैत्री कायदा हा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना पहिल्या फेजमध्ये झाला आणि परवा देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री म्हणून आम्ही एक पोर्टल लॉन्च केलं. त्याच्यामध्ये आता उद्योजकानं अर्ज केल्यानंतर तो अर्ज कोणाकडे किती दिवस राहिलेला आहे, त्याच्यावर कार्यवाही का झाली नाही हे तुम्हाला त्या पोर्टलला आता बघायला मिळणार. त्याच्यामुळे तीस दिवसामध्ये म्हणजे जे काही नियम आहेत, किती दिवसामध्ये एन ओ सी दिली गेली पाहिजे, किती दिवसामध्ये कागदपत्र पूर्ण केली पाहिजे, याची सगळी माहिती शासनाने डिक्लेअर केलेली आहे. तेवढ्या दिवसामध्ये त्या एन ओ सीज मिळायला पाहिजेत हे त्यांच्यावर बंधन राहील. जाणीवपूर्वक एन ओ सी न देण्याचा किंवा परमिशन न देण्याचा कोणी जर कार्यक्रम केला तर त्यांचा कार्यक्रम होऊ शकतो. ही जाणीव त्या प्रत्येक खुर्चीत बसलेल्या अधिकाऱ्यांना असावी म्हणूनच आम्ही ते पोर्टल आणलेलं आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे की उद्योजकांवर दादागिरी करून दबाव आणून जर काही विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची नावं सांगून, आमची कोणाची नावं सांगून जर उद्योजकांना त्रास द्यायचा प्रयत्न कोण करत असेल तर शासन म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे. त्याच्यामध्ये पोलिसांनी कडक कारवाई करावी आणि अद्दल घडवावी कायदेशीर, अशा पद्धतीची शासन म्हणून आमची भूमिका आहे.
सर, बिहारमध्ये अनेक ठिकाणी उद्योजकांनी जमिनी होल्ड करून ठेवलेल्या आहे, पण उद्योग सुरू केलेले नाही. तर अशा जमिनी परत त्यांच्याकडनं घेण्याचा शासन काही विचार करत आहे का?
आजच म्हणजे योगायोग बघ कसा आहे, आजच ही चर्चा झाली दोन तासापूर्वी मुख्यमंत्री महोदयांशी की ज्या जमिनी फार मोठ्या पद्धतीनं घेऊन ठेवलेल्या आहेत आणि अपेक्षित असलेले प्रकल्प त्या ठिकाणी सुरू झाले नाही, तर त्यांना त्याची कारणं विचारून त्यांना उरलेली जमीन जर आवश्यक नसेल तर ती अन्य उद्योजकांना देण्यासंदर्भात कुठची पॉलिसी करता येईल का, ही आताच मुख्यमंत्री महोदयांची चर्चा झालेली आहे.
आज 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 छत्तीसगड आज छत्तीस
सर, हे दहा हजार एकर सर दहा हजार एकर जी जागा आहे ते नेमकं कशासाठी आहे? आणि सर, हे तालुका स्तरावरचे जितके काही एम I D C आहेत त्या पूर्ण खाली आहेत, त्याच्या काय युटिलायझेशनच्या वगैरे काही आहे?
नाही, आता पूर्वी झालेल्या एम I D C आणि आता होणाऱ्या एम I D C याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आता गडचिरोलीमध्ये सज्जन जिंदालच्या जे एस डब्ल्यूने जी घोषणा केली की आम्ही स्टील प्लांट टाकणार आहोत, स्टील बनवणार आहोत, पण स्टील बनवताना आम्ही छोटं छोटं स्टील बनवणार नाही आहोत, आम्ही मोठं स्टीलचं प्रोडक्शन करणार आहोत, जेणेकरून ते स्टील इकोसिस्टीमवाले घेऊन जातील आणि अजून एक इंडस्ट्री जनरेट होईल. तर ही इकोसिस्टीम जनरेट होत असताना जी जागा लागणार आहे त्याच्यासाठी आपण ह्या जागा ॲक्वायर करतो.
आज छत्तीसगडमध्ये गेल्या बिला विजापूरमध्ये एकतीस नक्षल्यांना जवानांनी हे मार मारून पाडलाय. एकीकडे आपण गडचिरोलीची सातत्याने चर्चा करतोय, त्यामुळे गडचिरोली जरी त्याचे इफेक्ट्स सातत्याने मुख्यमंत्री बोलतातच आहे, पण त्याचे इफेक्ट्स पण इकडे पण दिसतील, तर कसं पाहताय सर?
याच्यामध्ये गडचिरोलीचा उल्लेख आपण का केला पाहिजे, कारण गडचिरोलीमध्ये जे इंडस्ट्रियलिस्ट त्या ठिकाणी गेले, त्यांनी धाडस दाखवलं, तिथे अनेक नक्षलवाद्यांनी स्वतःच्या हातातल्या बंदुका टाकून स्वतःच्या हाताला काम लावून घेतलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की विजापूरला जो प्रसंग घडला असेल, नक्षलवादी मुवमेंट मोडून काढण्याचं त्याचं स्वागत केलं पाहिजे. परंतु अशा पद्धतीचे प्रकार आपल्याकडे देखील झालेले आहेत. मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेब गडचिरोलीचे पालकमंत्री होते आणि त्यावेळी देखील गडचिरोलीमध्ये अशी एक मुवमेंट झालेली होती. आणि म्हणून मला असं वाटतं की नक्षलवाद्यांमध्ये जनजागृती करून त्यांच्या हातातल्या बंदुका टाकून त्यांनी हाताला जर काम लावून घेतलं तर अजून एक चांगला पायंडा पडेल. परंतु विजापूरला जो प्रसंग घडलेला आहे ती तिथली परिस्थिती आहे, पण गडचिरोलीमधले आता पुलं होत आहेत, रस्ते होत आहेत, सगळ्या इंडस्ट्रीला सहकार्य होत आहे, त्याच्यामुळे गडचिरोली हा शंभर टक्के स्टील हब बनणार आहे.
सर, अ, नाशिक आणि रायगडमधला पालकमंत्री पदाचा तिढा क- अ, कधीपर्यंत सुटेल, काय वाटतं?
तर नाशिक, मला असं वाटतं नागपूरच्या पालकमंत्री पदावर कुठेही वाद नाही,
सर, मिहानमध्ये
त्याच्यामुळे नाशिकचा आणि रायगडचा जो गुंता आपण म्हणूया, वाद नको म्हणूया, तो लवकरात लवकर सुटेल.
सर, कामठीकरांना एक महिलांची एम I D C होणार होती, तुम्ही घोषणाही केली होती, तर त्याचा आता काय स्टेटस आहे, कुठपर्यंत आलाय?
ॲक्विएशन, मला असं वाटतं की ॲक्विएशन आमचं कंप्लीट होत आलेलं आहे. हां, एच पी सीला आता तो विषय आहे. एच पी सीला ती मान्यता मिळाल्यानंतर जे आम्ही घोषणा केलेली आहे त्याची अंमलबजावणी आम्ही करणार आहोत.
सर मिहानमध्ये बरेचसे कंपन्या बंद पडलेल्या आहेत. ते म्हणतात की वीज दर जास्त आहे, वीज दर कमी होत नाही, त्यासाठी आम्हाला लॉस पडत आहे. तर ते वीज दर कमी करण्यासाठी काय प्लॅनिंग केलेलं आहे?
या बाबतीमध्ये कसं आहे, मिहान हा जो प्रकल्प आहे तो माझ्या मग अखत्यारीमध्ये येत नाही, तो माझ्या माहितीप्रमाणे नगर विकासकडे जातो. तरीसुद्धा प्रत्येक प्रोजेक्टला प्रत्येक प्रोजेक्टला एक जो इलेक्ट्रिसिटीच्या बाबतीमध्ये एक गैरसमज करून दिला जातो की आपले रेट जास्त आहे, मी समजू शकतो ते आहेत, पण ज्यावेळी कॅबिनेट सब कमिटी होते मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली, ते तीन रुपयापर्यंत ते रेट कमी करण्याचे अधिकार हे कॅबिनेट सब कमिटीला आहेत. आणि म्हणून त्या इंडस्ट्रियलिस्टनं कॅबिनेट सब कमिटीमध्ये यावं, त्यांनी त्याची मागणी मान्य करून घ्यावी आणि रेट कमी करून घ्यावे, त्याच्यावर सबसिडी घ्यावं.
माथाडी संदर्भात सर एक प्रश्न असा आहे विदर्भातल्या उद्योग उद्योगपतींचा, माथाडी कायदा राज्यभर लागू आहे आणि नागपूरमध्ये काही स्टील इंडस्ट्रीज आहे किंवा इतर आहे, त्यांच्यावरती माथाडी जबरदस्तीनं ऍक्टनुसार त्यांना म्हणजे म्हणजे क्रेननी सगळं काम होतं, ट्रेननी ट्रेन येते, क्रेननी खाली उतरवलं जातं, हायड्रा वापरला जातो, पण माथाडी तिथे जबरदस्तीने येतात आणि काही एक तिथे काही गँग्स आहेत माथाडींच्या, माथाडींना काम मिळालं पाहिजे विदर्भवासियांची मागणी आहे, उद्योगां उद्योजकांचं म्हणणं आहे, पण काही माथाडी त्रास देत आहे, याच्यावरती काही.
ह्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. माथाड्यांचा कायदा हा माथाडी कुटुंबासाठी अतिशय योग्य कायदा आहे, त्याला तो न्याय देणारा कायदा आहे. परंतु तो न्याय देत असताना अमाथाडी काही लोक ज्या गँग, मी गँग हा शब्द परफेक्ट केलेला आहे, ते गँग आहे, आणि त्या काम न करता पैसे घेण्याची प्रवृत्ती काही ठिकाणी वाढते. म्हणूनच मगाशी सांगितलं की मुख्यमंत्री महोदयांचं देखील याच्याबद्दलची भूमिका ही कठोर आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचं तेच म्हणणं आहे आणि उद्योगमंत्री म्हणून माझं देखील तेच म्हणणं आहे की अशी प्रवृत्ती उद्योजकांना त्रास देणारी कायदेशीररित्या मोडीत काढली पाहिजे.
Sir, A I related काही
a, sir.
राहुल सोलापूरकर यांनी आज.
प्रोजेक्ट येणार आहेत?